नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. या चॅनलवर मी फक्त आणि फक्त इंग्लिश स्पीकिंग रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. आज काय तुम्हाला रोजच्या वापरातील इंग्रजी वाक्यरचना, ज्या की तुम्ही दररोज बोलता, पण त्या कशा बनवायच्या थोडंसं आपलं कन्फ्युजन असतं. बघा, पहिली जी वाक्यरचना आहे काय, त्याचं अंग जखमांनी भरलेलं होतं. बघा, आपण हे बोलतो वाक्यरचना, त्याचं अंग जखमांनी भरलेलं होतं म्हणजे भरपूर लागले. त्यावेळेला इंग्लिशमध्ये तुम्ही कसं लिहिणार किंवा कसं बोलणार? बघा, his body his body was covered in wounds, म्हणजे त्याचं अंग जखमांनी भरलेलं होतं. मुलांना लघवीची घाई झाली होती. बघा, शाळेची मुलं असतात, सुटताना त्यांना खूप घाई असते लघवीला जाण्याची. बघा, Children were bursting for pee. Pee म्हणजे काय? लघवी येणे किंवा सुसू साठी जाणे. नंतर आहे, राहुलला शौचाय शौचालयाला जाण्याची घाई झाली होती. बघा, Rahul was desperate for toilet. Okay, काय? टॉयलेट. त्याच्यानंतरची वाक्यरचना पहा. नंतर आहे, त्याचे डोळे अश्रूंनी भरलेले होते. काय? त्याचे डोळे अश्रूंनी भरलेले होते. His eyes were filled with tears. Tears म्हणजे काय? अश्रू. तू कधी मुंबईला गेला आहेस का? पहा, ही वाक्यरचना खूप छान आहे. Have you ever been to Mumbai आणि क्वेश्चन मार्क. बघा, ह्या बीनच्या ऐवजी तुम्ही गॉन पण वापरू शकता. Have you ever gone to Mumbai म्हणजे तू कधी मुंबईला गेला आहेस का, असंही होतं. त्याच्यानंतर आहे, त्याने माझ्या त्याने माझ्यावर तलवारीने हल्ला केला. त्याने माझ्यावर तलवारीने हल्ला केला. पहा वाक्यरचना, He attacked me with a sword.
स्वॉर्ड. स्वॉर्ड म्हणजे काय? तलवार. तलवारीला जे ठेवण्याची म्यान असते त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. पहा ह्याच्यानंतरची वाक्यरचना. त्यांनी बसचा ताबा घेतला. काय? त्यांनी बसचा ताबा घेतला. They took control of the bus. आता हे वाक्यरचना पाहिजे एखादा गुंड किंवा एका टेररिस्ट किंवा एक्स वाय झेड कुठलं जे एलिमेंट्स असेल की जे समाजाला डेंजरस आहे ते काय करतात, बसचा ताबा घे, शहराचा ताबा घे, कुठल्याही गोष्टीचा ताबा घे, त्यावेळेस काय they took control. Okay, took control किंवा टेक कंट्रोल म्हणजे ताबा घेणे. त्याच्यानंतरचं पहा वाक्यरचना. ह्या वाक्यरचना लिहा, पाठ करा. ओके, आहे तसं तसं तुम्ही वापरा. तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की इंग्लिशमध्ये कसं बोलायचं आणि लिहायचं. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट पण करा आणि जेवढं शक्य होईल तेवढं तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही हे लेक्चर्स माझे शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही लक्षात येऊन जाईल की कसं वाक्यरचना असतात. बघा नंतरची वाक्यरचना. दीर्घ आजारानंतर दीर्घ आजारानंतर त्याचे निधन झाले. He died he died after a long illness. Long illness. त्याच्यानंतर आहे त्याने सही करण्यास नकार दिला. बघा ज्यावेळेस जमिनीचा वगैरे काही अं, घोळ असतो, म्हणजे साधारण की भाऊ भावाला सही देत नाही, मग त्यावेळेस तुम्ही म्हणता ना की त्याने सही करण्यास नकार दिला, आहे की नाही, म्हणजे ही रिफ्युज्ड टू साइन. त्याच्या पुढे तुम्हाला जी वाक्यरचना पुढे काय ऍड करायचं ते करू शकता. He refused to sign on agreement, on the agreement. Okay, काही असेल तुम्ही पेपरचं पुढे तुम्ही नाव लिहू शकता. त्याच्यानंतर आहे त्याने सहकार्य करण्यास नकार दिला. मी दोन वाक्यरचना घेतले, पहा. त्याने सहकार्य करण्यास नकार दिला. He refused to cooperate.
He refused to cooperate me म्हणजे त्याने मला सहकार्य करण्यास नकार दिला. He refused to cooperate them म्हणजे त्याने त्यांना नकार म्हणजे सहकार्य करण्यास नकार दिला. त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला. He tried to run away म्हणजे रन अवे म्हणजे काय? पळून जाणे. ट्राय म्हणजे काय? प्रयत्न करणे. म्हणजे he tried to run away. त्याने पिशवीतून पुस्तक काढलं. He took out sorry took a book out of his bag. आता इथं तुम्हाला काय करायचं, इथं तुम्ही हा ऑब्जेक्ट चेंज करून दुसरं काही घेऊ शकता आणि इथं पण तुम्ही चेंज करू शकता. जसे की बघा, he took a coin out of his pocket. He took a diary out of his bag. Okay, आता बॅग म्हणण्यापेक्षा तुम्ही सुटकेस वगैरे काही म्हणू शकता. ओके, इथं दोन ठिकाणी चेंजेस होईल. त्याने त्याचा सल्ला त्याचा सल्ला उपयोगाचा ठरला. काय? त्याचा सल्ला उपयोगाचा ठरला. बघा कसं, his advice his advice proved to be useful. त्याच्यानंतर आहे, तुला इतका स्वयंपाक करण्याची गरज नव्हती. म्हणतो ना की आपण तुला इतका एवढा स्वयंपाक करायची काही गरज होती. घ्या वाक्यरचना वापरा. You need not have cooked so much म्हणजे तुला इतका स्वयंपाक करायची काही गरज नव्हती किंवा गरज नव्हती. त्यानंतरची वाक्यरचना पहा. ह्या वाक्यरचना लिहा, पाठ करा. ओके, आणि आहे तसंच बोला. सुरुवातीला थोडा त्रास होईल आठवणाला, आठवण करण्यासाठी ह्या वाक्यरचना लिहून घ्या हातावर किंवा एका पेजवर छोट्याशा, आणि जिथं कुठं तुम्हाला सिच्युएशन्स भेटेल ही संधी वापरण्या म्हणजे वाक्यरचना वापरण्याची संधी भेटेल तिथं तुम्ही वापरा. त्याच्यानंतर हे पहा, तू धूम्रपान सोडून दिलेलं चांगलं राहील. बघा आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये एखादा कोण व्यक्ती असतो की तो धूम्रपान करत असतो, आपण त्याला सांगतो बाबा तू धूम्रपान सोडून दिलेलं बरं राहील. पण ही वाक्यरचना तुम्ही कसं बोलणार? You had better quit smoking. त्यानंतरची पहा, मला लवकर उठण्याची सवय नाही.
Are not used to getting up early. त्यानंतरचा, तू लवकरच इंग्लिश बोलू शकशील किंवा तुम्ही लवकरच इंग्लिश बोलू शकाल. या वाक्यरचना, you will be able to speak English soon, म्हणजे तुम्ही लवकरच इंग्लिश बोलू शकाल. बघा, या रोजच्या वापरातल्या वाक्यरचना होत्या. त्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादं कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.